कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मागील 2 दिवसात महाडच्या राजकारणात झालेला मोठा बदल म्हणून स्नेहल जगताप आणि नाना जगताप यांचा राष्ट्रवादीतील संभाव्य प्रवेश या संदर्भात भरत गोगावले यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. सध्याचे राज्यातील राजकारण हे बेभरवशाचे आणि नीतिमत्ता नसल्याचे झाल्याचं ते म्हणाले. पाहुयात.
आता हा प्रवेश जो काय काल आम्ही ऐकतोय, काल सुतारवाडीला त्यांच्या मिटिंग पण झाल्या, परंतु स्नेहल होती काय माहिती नाही, परंतु नाना जगताप आणि त्यांचे काही सहकारी होते. आता हा पाचवा प्रवेश असू शकतो असं मला वाटतंय. आणि राजकारणामध्ये नीतिमत्ता ही काय राहिलेली नाही. ज्या पक्षाने उमेदवारी दिली, ज्या पक्षाने त्यांना निवडून आणायचं काम केलं कार्यकर्त्यांनी, त्याला अजून 4 महिने पण झाले नाहीत. आणि मग जर त्यांना बदल करायचा आहे त्याला तुम्ही आम्ही कोणच काय रोखू शकत नाही आहे. परंतु जे काय जातील तिथं काय होईल काय नाही हे त्यांच्या वडिलांपासून पूर्ण माहिती आहे आणि अख्ख्या महाराष्ट्रालाही माहिती आहे की त्यांच्या वडिलांची काय स्थिती झाली आणि काय अवस्था झाली. मग ते परतफेड करायला जर जात असतील तर काय माहिती नाही.